आज आपण धपाटे बनवणार आहे. चला मग आपण साहित्य बघूया. कोथिंबीर घेतली एवढी, एक लसणाचा कांदा घेतलेला आहे आणि आम्हाला जरा तिखटच आवडते धपाटे, त्याच्यामुळे मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या त्या भांड्यात टाकून घेतलेले लसूण, मिरची आणि कोथिंबीर. आता आपण टाकून घेऊ त्यात जिरं. जिरं दोन चमचे टाकून घेऊ. हा, एक वाटी बेसन घेतलं या. आणि आता आपण दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेऊ. थोडंसं तीळ टाकू आपण. एक चमचा धना पावडर टाकू,
पाच चमचे तिखट टाक.
अर्धा चमचा हळद टाकू आणि हे आपण मिश्रण केलेलं टाकून घेऊ त्यात. आता आपण चांगलं मळून घेऊ. थोडंसं थोडं पाणी घालून मळून घेऊ. जास्त पण घट्ट नाही, जास्त पातळ पण जास्त नाही, मिडियम मळलेला आहे. आणि मला करायचा चांगला.
ओला नाही, ओला नाही.
आणि असं पीठ पाणी लावून छान असं करायचं आणि असं घ्यायचं त्याच्यावर छान त्याच्यावर ओल्या कापडावर थापून घ्यायचं. मस्त येते थापायला. तव्यात तेल टाकून घेऊ. चांगलं तेल टाकून घ्यायचं बरं का, मग छान अशी खरपूस भाज. आत आता बघा चांगलं तेल टाकायचं बरं का पण. आणि बघा कसं छान भाजलंय तेल टाकल्यावर असं खरपूस. आता बघा ही छान भाजलंय. आता आपण ह्याला काढून घेऊ. धपाटा तुम्ही दही सोबत सॉस संग सुद्धा खाऊ शकता.